AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
Modern High School and Junior College of Science, Akole येथील विद्यार्थी सिद्धेश राजेंद्र नवले याने 12वीच्या विज्ञान शाखेच्या बोर्ड परीक्षेत 87.83% गुण मिळवत विद्यालयात प्रथम क्रमांक मिळवला आहे. तालुक्यातील तांबोळ गावचा रहिवासी असलेल्या सिद्धेशने आलेल्या आपल्या मेहनतीने आणि चिकाटीने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरणारे यश संपादन केले आहे. ग्रामीण विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता कमी असते या गैरसमजाला फाटा देत सिद्धेशने आपल्या ज्ञानाची आणि अभ्यासाच्या वृत्तीची ठोस छाप सोडली आहे. सिद्धेश हा अगस्ती पायी दिंडी सोहळ्याचे अध्यक्ष हवप राजेंद्र महाराज नवले यांचा चिरंजीव आहे. त्याच्या या यशाबद्दल महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ तालुका अध्यक्ष अशोकराव उगले तसेच वारकरी संप्रदायाच्या वतीने त्याचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले. सिद्धेशने पुढील शिक्षणासाठी चार्टर्ड अकाउंटंट हे क्षेत्र निवडले असून त्या दिशेने निश्चित आणि ध्येयविवश वाटचाल करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. या यशस्वी विद्यार्थ्याला पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी अनेक मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.